नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी क्रांती तुमचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा घरच्या घरी कशी साजरी करायची, घरी गुरुपौर्णिमा आपण कशी करू शकतो याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गुरुपौर्णिमा या वर्षी एकवीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजेच रविवारी आली आहे आणि आपण आपल्या घरी गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आधी गुरुसी वंदावे मग साधन साधावे. गुरु म्हणजे मायबाप, नाम घेता हरतील पाप. गुरु म्हणजे आहे काशी, साती तीर्थ तयापाशी. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्यांचे हृदय धरू. तर गुरुपौर्णिमेच्या माझ्या सर्व स्वामी भक्तांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण प्रत्येकजण आपल्या गुरूंची पूजा करत असतो. गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी गुरु हा असला पाहिजे. जर का तुमच्या आयुष्यात तुम्ही अजूनही गुरु केलेले नसतील तर तुम्ही उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी अवश्य गुरु करावा आणि गुरूंना गुरुपद हे द्यावा. जर का तुमचे गुरु श्री स्वामी समर्थ महाराज असतील तर त्यांच्या कोणत्या सेवा करायच्या आपण आणि पूजा कशी करायची याविषयीची माहिती बघणार आहोतच. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला तुमचे इतर कुठले दुसरे गुरु करायचे असतील तर त्यांना देखील तुम्ही उद्याच्या दिवशी गुरु करू शकतात आणि त्यांची तुम्ही पूजा उद्या करू शकतात. प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी गुरु असावा. बघा, गुरुशिवाय मोक्षाची प्राप्ती नाहीये असं म्हणतात आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या सर्वांना आपल्या गुरूंची पूजा करायची आहे. आपल्या गुरूंना गुरुपद हे आपल्याला द्यायचं आहे. जीवनात गुरु अमोल रत्नापेक्षा कमी नाहीये. बघा, जीवनात गुरु हे अमोल रत्नापेक्षा कमी नाहीये. शास्त्रात देखील गुरुपूजनाला विशेष महत्त्व सांगितले आहे. गुरु हे ज्ञान, मार्गदर्शक, प्रेरणा इत्यादींचे स्रोत आहे. माणसाच्या अज्ञानाचा अंधार माणसाच्या अज्ञानाचा अंधार दूर करण्याची भूमिका ही गुरु करत असतात आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुचे स्थान हे भगवंताच्या बरोबरीने सांगितलेले आहेत. आणि म्हणूनच आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या जे पण तुमचे जे गुरु असतील त्या गुरूंची तुम्हाला पूजाही आवर्जून करायची आहे. आता जर का तुम्ही स्वामी भक्त असाल, स्वामी सेवेकरी असाल तर आपण सर्वजण आपल्या स्वामी समर्थ महाराज यांची पूजा करणार आहोतच. तर या दिवशी गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, कोणत्या कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत याच विषयीची माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओ जर का तुम्हाला बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना पौर्णिमेचं सत्यनारायण पूजा करायची असेल त्यांनी हे सत्यनारायण वीस जुलैला शनिवारी करायचं आहे, म्हणजेच आज करायचे आहे. कारण पौर्णिमा तिथी ही वीस जुलैला संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी चालू होणार आहे, म्हणजेच सहा वाजता पौर्णिमा तिथी लागणार आहे आणि ती एकवीस जुलैला दुपारी तीन वाजून काहीतरी मिनिटांनी म्हणजे साडेतीन चारपर्यंत असणार आहे. तर ज्यांनाही सत्यनारायण पूजा करायची असेल त्यांनी आज शनिवारी सहा वाजेनंतर तुम्ही प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजा करायची आहे आणि गुरुपौर्णिमा आपल्याला एकवीस जुलैला साजरी करायची आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी रविवार आहे, सर्वांना सुट्ट्या असतीलच, त्यामुळे तुम्हाला ही गुरुपौर्णिमा छान अशी साजरी करता येणार आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला घराच्या बाहेरचा परिसर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे, अंघोळ आपल्याला करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला सकाळची जी आपली नित्य कामे असतील ती आपल्याला आटपून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाज्यावर आपल्याला आवर्जून न विसरता हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा सर्वात अगोदर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तुम्ही थोडंसं पाणी घ्या, पाण्यामध्ये थोडं थोडंसं गोमत्री टाका, हळद टाका आणि याने आपल्या घराचा मुख्य दरवाजा, मुख्य दरवाजाची चौकट आणि उंबरठा स्वच्छ पुसून घ्या आणि त्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. थोडीशी रांगोळी काढायची आहे आणि आपल्याला उंबरठ्याचं हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. थोडक्यात काय, तर उद्या आपल्याला आपल्या गुरूंचं स्वागत करण्यासाठी आपल्याला मुख्य दरवाजा हा सुशोभित करायचा आहे. त्याचप्रमाणे पौर्णिमा तिथी आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवा केल्या जातात आणि माता लक्ष्मीला देखील प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीने आपल्या घरात प्रवेश करण्यासाठी आपल्याला घराचा उंबरठा हा सुशोभित करून घ्यायचा आहे. छोटीशी रांगोळी काढा, रांगोळीवर हळदी कुंकू टाका. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला अकरा आंब्याच्या पानांचं एक तोरण बनवून तुम्हाला लावायचं आहे. तोरण कसं बनवायचं, कसं लावायचं या विषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. यानंतर बघा, आपल्याला आपल्या घरातील देवपूजा करून घ्यायची आहे. त्या अगोदर तुमच्या घरातली तुम्ही घर स्वच्छ करून घ्या, पुसून घ्या. सर्वत्र घरात तुम्ही थोडंसं गोमतीर पाणी शिंपडा किंवा थोडंसं गुलाब पाणी शिंपडा किंवा स्वच्छ पाणी तुम्ही शिंपडून घेऊ शकता. त्यानंतर तुमची देवपूजा तुम्ही करून घ्या. या दिवशी बघा गुरुपौर्णिमा आहे आणि देवपूजा सुद्धा तुम्ही छान करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या गुरूंची पूजा करायची आहे, म्हणजेच आपली गुरुपौर्णिमा आपल्याला साजरी करायची आहे. बघा, तुमची जर का सकाळची काही कामं असतील तर तुम्ही ते किचनमधली कामं करून घ्या आणि छान अशा पद्धतीने आपल्याला स्वामींची पूजा करायची आहे. स्वामींची पूजा ही आपल्याला सकाळीच करायची आहे. तुम्हाला जर का गुरुपद घ्यायचं असेल, गुरु स्वामींना गुरुपद तुम स्वामींकडनं गुरुपद तुम्हाला घ्यायचं असेल तर ते गुरुपद कसं घ्यायचं या विषयीचा डिटेल्स व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच आणेल, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आपल्याला गुरुपद हे देखील सकाळी सकाळीच घ्यायचं असतं. जर का तुम्ही स्वामींच्या मंदिरात केंद्रात जाणार असाल तर बघा तिथं गुरुपद घेण्याची विधीही चालू असते, तिथे जाऊन देखील तुम्ही गुरुपद हे घेऊ शकतात.
तर बघा, तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला आता आपल्या स्वामींची म्हणजे आपल्या गुरूंची पूजा कशी करायची आहे आपण हे बघणार आहोत. तर तुमचे जे पण गुरु असतील, तुमचे स्वामी समर्थ महाराज गुरु असू द्या, गुरुदेव दत्त किंवा दत्त महाराज गुरुदेव असू द्या किंवा इतर तुमचे कुठलेही गुरु असू द्या, तुम्ही या पद्धतीने पूजा करू शकतात. तर ही पूजा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात किंवा वेगळी तुम्ही सेपरेट चौरंगावर किंवा पाटावर पूजा मांडून देखील पूजा करू शकतात. बघा, गुरुपौर्णिमा ही वर्षातनं एकदा येते आणि आपल्या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असल्यामुळे तुम्ही त्यांची पूजा ही वेगळ्या पाटावर चौरंगावर मांडू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी व्यास ऋषींचा जन्म झाला होता, त्यामुळे या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा देखील म्हणतात. तुमच्याकडे जर का व्यास गुरूंचा फोटो असेल तर त्यांची देखील तुम्ही पूजा ही वेगळी मांडू शकतात किंवा करू शकतात. तुमच्याकडे जर का व्यास गुरूंचा फोटो असेल तर त्यांची देखील पूजा तुम्ही या दिवशी वेगळी करू शकतात. तर सर्वात अगोदर तुमच्याकडे जर का स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती असेल तर आपल्याला सर्वात अगोदर स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्तीवर पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. जर का फोटो असेल तर फोटोला तुम्ही स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर मूर्ती तुम्ही तांबणात घ्या. तुम्ही एका भांड्यामध्ये किंवा एका तांब्यामध्ये तुम्ही पाणी घ्या किंवा पंचामृत घेऊ शकता. तुम्ही सर्वात अगोदर आपल्याला काही सेवा करत स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. जर का तुमच्याकडे गळती पात्र असेल आणि जर का तुमच्याकडे स्वामी समर्थांची छोटी मूर्ती असेल तर तुम्ही गळती पात्र लावून द्या आणि अभिषेक करताना काही सेवा तुम्हाला करायची आहे. तर सर्वात अगोदर बसायला आसन घ्यायचं आहे. आपल्या सर्वांना आता हे नियम माहिती आहेच. कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपली देवपूजा झालेली असेल तर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित झालेला असेल, धूप दीप अगरबत्ती तुम्ही लावलेली असेलच. त्यानंतर तांबणात स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती घ्या आणि तुम्हाला अभिषेक करत असताना काही सेवा करायची आहे. तुम्ही अगोदर स्वच्छ पाणी मूर्तीवर टाकून घ्या, त्यानंतर पंचामृत मूर्तीवर टाकून घ्या, त्यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने तुम्ही मूर्ती धुवून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला अभिषेक करत काही सेवा करायची आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण एक वेळा करायचं आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाहीये. त्यानंतर तुम्हाला सोळा वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं आहे, सोळा वेळा तुम्हाला स्त्री सुक्तम म्हणायचं आहे. बघा, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही सोळा वेळा स्त्री सुक्तम म्हणा, सोळा वेळा पुरुष सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे. आणि जर का खरंच तुमच्याकडे टायमिंग नसेल तर मग तुम्ही एक वेळा पुरुष सुक्तम म्हणा, एक वेळा स्त्री सुक्तम म्हणा, तुम्हाला फलश्रुती म्हणायची गरज नाहीये. यानंतर तुम्हाला एक वेळा पवमान सुक्त, तुम्हाला पवमान स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, आपल्या सर्वांकडे या पद्धतीचं स्वामी समर्थ महाराज यांचं नित्यसेवेचं पुस्तक हे असेलच. तर यामध्ये ह्या सर्व सेवा तुम्हाला दिलेल्या आहेत. तर यामध्ये तुम्हाला एक वेळा पवमान सुक्त म्हणायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला श्री रामरक्षा स्तोत्र एक ते नऊ ओव्या म्हणायच्या आहे. फक्त एक ते नऊ ओव्या तुम्हाला म्हणायच्या आहेत. तुम्हाला पुढच्या ओव्या म्हणायची गरज नाहीये. त्याचप्रमाणे फलश्रुती म्हणायची गरज नाहीये. तर एक वेळा गणपती अथर्वशीर्ष, एक वेळा श्रीसुक्तम, एक वेळा पुरुषसुक्तम, एक वेळा पवमान सुक्तम आणि एक ते नऊ ओव्या श्री रामरक्षा स्तोत्राच्या तुम्हाला म्हणायच्या आहे. तर एवढ्या सेवा तुम्हाला या दिवशी करायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा, एवढ्या सेवा तुम्हाला करायच्या आहे आणि यानंतर अभिषेक झाल्यावर तुम्हाला मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. आणि मूर्तीला पुसून घेतल्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी पाट मांडला असेल, चौरंग मांडला असेल त्यावर तुम्हाला लाल किंवा पिवळा कपडा अंथरून घ्यायचा आहे. गुरुपौर्णिमा असल्यामुळे शक्यतो पिवळ्या कलरचं वस्त्र तुम्ही अंथरायचं आहे. थोड्याशा अक्षदा त्याच्यावर ठेवून तुम्हाला आपल्या स्वामींच्या मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे. फोटो असेल तर फोटो फक्त स्वच्छ कपड्याने तुम्हाला पुसून घ्यायचा आहे आणि फोटोची स्थापना तुम्हाला याच पद्धतीने करायची आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे किंवा तुम्ही अगोदर गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली तरी चालेल. तुमच्याकडे जर का गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्हाला मूर्तीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. तुम्ही देवपूजा केलेली असेल तर तुम्ही थोड्याशा अक्षदा चौरंगावर किंवा पाटावर ठेवून तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर एक सुपारी घ्या, सुपारीला पाण्याने अभिषेक घाला आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या फोटोच्या किंवा मूर्तीच्या उजव्या बाजूला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तुम्ही दोन नागलीचे पानं ठेवा, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी ठेवा. नागलीचे पानं नसतील तर तुम्ही साधे खाली थोड्याशा अक्षदा ठेवा, त्यावर गणपती बाप्पांची सुपारी किंवा मूर्ती तुम्ही ठेवू शकतात. दुसऱ्या बाजूला तुम्हाला बघा सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कुठलीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे सर्वात अगोदर आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा, दिव्याची पूजा करून घ्या. त्यानंतर तुम्ही स्वामी समर्थांच्या मूर्तीची स्थापना करा, त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करा. जर का तुमच्याकडे शंख असेल तर तुम्ही शंखाची स्थापना स्वामी समर्थ महाराज यांच्या डाव्या हाताला करू शकतात. बघा, उजव्या स्वामी समर्थ महाराज यांच्या उजव्या बाजूला तुम्हाला गणपतीची स्थापना करायची आहे आणि स्वामी समर्थांच्या डाव्या हाताला तुम्हाला शंखाची स्थापना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला घंटी असेल तर तुम्ही घंटीची स्था घंटीसुद्धा पूजेमध्ये ठेवू शकतात. स्वामी समर्थ महाराज यांच्या उजव्या हाताला तुम्हाला घंटी ठेवायची आहे. तर ह्या झाल्या तुमच्या पूजेची मांडणी झाली, सेवा झाल्या. आता जर का तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो असेल तर तुम्हाला त्यांना अभिषेक घालता येणार नाही. फोटोला स्वच्छ पुसून घ्या आणि फोटोची मांडणी करा आणि त्यानंतर तुम्ही ह्या सेवा करायच्या आहेत. आता मूर्तीची तुम्ही मांडणी केल्यानंतर तुम्हाला मूर्तीला हिना अत्तर लावून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर मूर्ती असू द्या, फोटो असू द्या, तुम्हाला स्वामींच्या आवडीचं हिना अत्तर तुम्हाला सर्व मूर्तीला फोटोला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीला अष्टगंध लावा. हळदी कुंकू चुकूनही आपल्याला स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्तीला किंवा फोटोला लावायचं नसतं, तर अष्टगंध हे नेहमी आपल्या स्वामींच्या मूर्तीला लावायचं आहे. अष्टगंध लावून घ्या. त्यानंतर मूर्ती असेल तर मूर्तीला छान छान असे कपडे भेटतात, पोशाख भेटतात, तुम्ही ते आणले असतील तर मूर्तीला तुम्ही ते घालून घ्या. स्वामींना छान छोटासा फेटा घालून घ्या. तुम्ही काही अलंकार घालायला आणले असतील तर ते अलंकार तुम्ही घालून घेऊ शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला या दिवशी आवर्जून स्वामी समर्थ महाराज यांना पिवळे फुलं अर्पण करायचे आहे. मग तुम्ही स्वामींच्या आवडीचे सोन चाफ्याची फुलं अर्पण करू शकतात, चाफ्याची फुलं अर्पण करू शकतात किंवा झेंडूची फुलं अर्पण करू शकतात किंवा गुलाबाचं फुल देखील तुम्ही अर्पण करू शकतात. मूर्ती असेल, फोटो असेल तर स्वामींना तुम्ही हार घालू शकतात. त्यानंतर तुम्हाला एका लोट्यामध्ये, छोट्याशा एका लोट्यामध्ये तुम्हाला पाणी भरून ठेवायचं आहे. स्वामींसाठी एका बाजूला पाणी भरून ठेवा, एका वाटीमध्ये थोडासा प्रसाद ठेवा. अगदी खडी साखर जरी ठेवली तुम्ही तरी चालणार आहे. तुम्ही तुमच्या भक्तिभावाने, श्रद्धेने आणि यथाशक्तीने तुम्ही दूध साखर जरी एका वाटीत ठेवली तरी चालणार आहे. किंवा तुम्ही काही बेसनाचे लाडू बनवले असतील, रव्याचे लाडू बनवले असतील, बुंदीचे लाडू बनवलेले असतील किंवा आणलेले असतील तर तो प्रसाद म्हणून तुम्ही ठेवला तरी चालणार आहे. आता प्रसाद ठेवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला न विसरता तुळशी पत्र आवर्जून टाकायचं आहे. बघा, तुळशीचं पान टाकूनच आपल्याला स्वामींना नैवेद्य हा ठेवायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही पूजेची मांडणी करू शकता. अगदी साध्या पद्धतीने पूजेची मांडणी तुम्हाला करायची आहे. यानंतर तुम्हाला आणखीन जास्तीची पूजा किंवा मांडणी करायची असेल तर तुम्ही छान रांगोळी काढून घ्या. रांगोळीमध्ये रंग भरा, रांगोळीवर हळदी कुंकू टाकू शकतात, लाइटिंग करू शकतात, स्वामींच्या मागे तुम्ही छान डेकोरेशन सुद्धा करू शकतात. तर या पद्धतीने तुम्ही स्वामी समर्थ महाराज यांची मांडणी करू शकतात. फोटोची मांडणी केली असेल तर तो आपण अभिषेक करताना ज्या सेवा केल्या तुम्ही त्या सेवा तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांच्या फोटोसमोर बसून करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला छानपैकी सर्व लावून घ्यायचं आहे. आता तुमच्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांची आरती करायची आहे. मग आरती कोणती करायची तर तुम्ही गणपती बाप्पांची आरती करा. त्यानंतर स्वामी समर्थ महाराज यांची तुम्हाला जी पण आरती आवडते ती तुम्ही करू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्ही तुम्हाला जेवढ्या आरत्या करायच्या आहेत तेवढ्या आरत्या तुम्ही करू शकतात. तर ही झाली स्वामी समर्थ महाराज यांची पूजा. आता गुरुपद, गुरुपद तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही स्वामींच्या मंदिरात, मठात जाऊन गुरुपद हे घेऊ शकतात किंवा तुमची पूजेची मांडणी झाली, सेवा झाल्यानंतर तुम्ही लगेच गुरुपद हे घेऊ शकतात. आता यानंतर बघा, आपल्याला काही सेवा करायच्या आहेत.
तुम्ही जर का स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं जर का तुम्ही पारायण चालू केलं असेल अकरा दिवसाचं किंवा एकवीस दिवसांचं, तर तुम्हाला त्याचं उद्यापन, त्याची सांगता तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायची असेल तर ती देखील तुम्ही अगदी साध्या पद्धतीने करू शकतात. घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकतात. मग यामध्ये तुम्ही साधा स्वयंपाक करू शकतात वरण भाताचा, यामध्ये तुम्ही स्वामींच्या आवडीचे पदार्थ बनवू शकतात, यामध्ये तुम्ही पुरणाचा स्वयंपाक देखील करू शकतात आणि तुमच्या उद्यापनाची किंवा तुम्ही केलेल्या पारायणाची तुम्ही ही सांगता करू शकतात. आता ज्यांचं पारायण हे चालू आहे, संपलेलं नाही, त्यांनी त्यांची सेवा, त्यांचं पारायण त्यांनी हे कंटिन्यू पुढे चालू ठेवायचं आहे. अकरा दिवसाचं असेल तर तुम्ही अकरा दिवस, एकवीस दिवसांचं असेल तर तुम्ही पुढे जितकी दिवस तुम्हाला आणखीन लागणार आहे तितक्या दिवस तुम्ही तुमचं पारायण हे कंटिन्यू करायचं आहे. आता ज्यांनी काहीच सेवा केलेल्या नसतील त्यांनी या दिवशी आवर्जून दिवसभरात केव्हाही तुमच्या सवडीनुसार एक पाठ स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचा करायचा आहे. एक पाठ स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचा करा. अकरा वेळा स्वामी समर्थ महाराज यांच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अकरा माळी सॉरी अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर या सेवा आपल्याला आवर्जून करायच्या आहे. त्याचप्रमाणे पौर्णिमा तिथीला बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू यांची देखील पूजा करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून एक वेळा विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं पठण करू शकतात. भगवान श्रीहरी विष्णू यांना किंवा तुमच्या घरात असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. पिवळी फुलं तुम्हाला न विसरता अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीच्या देखील तुम्ही सेवा करू शकतात. तर या विषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. तर या पद्धतीने आपल्याला गुरुपौर्णिमा ही साजरी करायची आहे. गुरुपद तुम्ही हे स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन घेऊ शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही दर्शनासाठी देखील स्वामी समर्थ महाराज यांच्या मंदिरात जाऊ शकतात. या दिवशी तुम्हाला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा देखील एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. तर तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला शक्य होईल तेवढ्या सेवा तुम्ही करायच्या आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांच्या फोटोसमोर तुम्ही जिथे पूजा मांडली असेल तिथे तुम्हाला पिवळी फळं अर्पण करायची आहे. मग तुम्ही केळी ठेवू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी होईल तेवढं दान तुम्ही करू शकतात. मग तुम्ही फळांचं दान करा, मिठाईचं दान करा, तुम्हाला यथाशक्तीने तुम्ही वाटेल त्या वस्तूंचं तुम्ही दान करू शकतात. या दिवशी होईल तेवढं दान करा, धर्म करा, चांगल्या गोष्टी करा. त्याचप्रमाणे आपल्या गुरूंची तुम्हाला या पद्धतीने पूजा करायची आहे. तर या पद्धतीने गुरुपौर्णिमा तुम्ही साजरी करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर अशीच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील, इन्क्वायरीज असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि याचप्रमाणे गुरुपद आपल्याला कसं घ्यायचं आहे या विषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.